आमचे काही मतदारसंघ हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमी दिसतात आहे, पण मला विश्वास आहे की खोटारडेपणा जो जनतेमध्ये केला, कधी एक वेळा खोटं बोलता येतं, दुसऱ्यांदा खोटं बोलता येत नाही. मोठ्या प्रमाणावर मतदारसंघ समोर आहेत. आता ते जनतेला दाखवण्याकरता काही आकडे मांडतात आहे, पण आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आघाडी घेऊ. समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत संघटनेच्या माध्यमातून पोहोचवण्याकरता मोदीजी जे गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याणाचे निर्णय घेणार आहेत, जे घेतले आहेत, ते सुरू आहेत, जे अजूनही त्या योजनांपासून दूर आहेत त्यांना पुन्हा एकदा या योजनामध्ये आणण्याकरता भारतीय जनता पक्षाचं संघटन काम करणार आहे. मग मोदींच्या अभिनंदनाचा प्रस्ताव आम्ही केला. आमचे जे 9 खासदार निवडून आले आहेत त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही केला आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये 14 कोटी जनतेच्या कल्याणाकरता या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सरकार येण्याकरता संपूर्ण विधानसभेमध्ये महायुतीचे उमेदवार कसे निवडून येतील याकरता जिथं आम्ही मागं पडलो आहेत, जिथे आम्ही कमी आहोत, त्या ठिकाणी पुन्हा एकदा तयारी करण्याची ही बैठक होती. माननीय देवेंद्रजींनी बैठकीचा समारोप केला आहे आणि त्यांनी आश्वस्त केला आहे आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की महाराष्ट्राचं सरकार, महायुतीचं सरकार आणि आमची संघटना पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये सत्ता आणि संघटनेच्या माध्यमातून जनता जी कन्फ्यूज केलेल्या जनतेला महाविकास आघाडीच्या मायावी ताकदीने, मायावी शक्ती त्यांनी वापरून शकुनीसारखं षडयंत्र करून खोटं नरेटिव्ह, खोटा विमर्श, मागासवर्गीयाला सांगितलं की संविधान बदलणार आहेत, मोदीजी संविधान बदलणार आहेत, पण मोदीजींनी एनडीएचे नेते होताना संविधान हातात घेऊन, संविधानाला नतमस्तक होऊन भारताचं संविधान हे सर्वोच्च आहे असं सांगून पुन्हा एकदा आपली वाटचाल सुरू केली. आज मागासवर्गीय जनतेमधली जे भय होतं ते कमी झालं. जे काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांनी भय निर्माण केलं की मोदीजी संविधान बदलणार आहे, ते भय दूर करण्याचं त्या ठिकाणी आम्ही योजना तयार केली. खरं तर माननीय मोदीजींनी कधी मागासवर्गीयाचं आरक्षण काढणार नाही, कधी त्या ठिकाणी आम्ही आदिवासीचं आरक्षण काढणार नाही, कधीही आम्ही त्या ठिकाणी आदिवासींना कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही हे सर्व सांगितलं. पण ज्या पद्धतीने खोटं बोलले, ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये खोटं बोलून मतं मिळवली, आता पुन्हा आम्ही आदिवासी जनतेमध्ये जाणार आहे, आम्ही मागासवर्गीयामध्ये जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे महिलांना सांगितलं की खटाखट 8,500 रुपये महिन्याचे घ्या, खटाखट खटाखट 8,500 रुपये घ्या, प्रत्येक 5 तारखेला पैसे घेऊन जा. आता आम्ही महाविकास आघाडीच्या हे जे निवडून आलेत यांच्या घरासमोर आता महिला जात आहेत. आज मला काल पालघरमध्ये अनेक महिलांनी निवेदन दिलं की महाविकास आघाडी आणि काँग्रेसनी सांगितलं होतं की आम्हाला खटाखट खटाखट महिन्याचे 8,500 मिळणार आहे. आता महिला रांगा लावणार आहे त्यांच्या घरासमोर. आणि या पद्धतीचं खोटं बोलून महिलांचे मतं घेतले, खोटं बोलून आदिवासीचे मतं घेतले, खोटं बोलून मागासवर्गीयाचे मतं घेतले. भारतीय जनता पक्षाने निर्णय केला आहे की समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पुन्हा जाऊन आम्ही केलेला विकास आणि त्यांनी केलेला खोटेपणा आम्ही उजागर करणार आहोत. आणि याकरता आम्ही योजना तयार केली आहे. 48 लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे 48 त्या ठिकाणी नेते जाणार आहेत. त्या ठिकाणी आम्ही कुठं कमी पडलो याचंही त्या ठिकाणी आत्मचिंतन आम्ही करणार आहोत. जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे. पुढे त्या ठिकाणी जनतेचं समाधान कसं होईल, जनतेच्या मनात आमच्याबद्दल जर काही 19-20 झालंही असेल तर पुन्हा एकदा जनतेमध्ये आम्ही जाऊ, पण जनतेला पुन्हा एकदा आम्ही सोबत घेऊ आणि पुढच्या काळामध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा जिंकू. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणावर महायुती त्या ठिकाणी निवडून याकरता काम करू. आजच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा आजच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रभर घरोघरी जाण्याची योजना आम्ही तयार केली आहे. नव मतदारांची नोंदणीची अभियान आम्ही तयार केलेलं आहे आणि कन्फ्यूज झालेल्या जनतेला कन्व्हिन्स करून मोदी सरकार 10 वर्ष मोदी सरकारचे आणि पुढचे 5 वर्ष मोदी जे काम करणार आहे, मोदीजींनी जो जाहीरनामा दिला आहे, संकल्पपत्र दिला आहे, ते संकल्पपत्र आम्ही त्या ठिकाणी घरोघरी वाटप केलंच आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिवशी मोदीजींनी संकल्प केला विकसित भारताचा, त्या संकल्पाला आम्ही पुढे नेणार आहोत. याकरता ही बैठक झाली आहे.
सर, देवेंद्र फडणवीस हे सर्वात मोठे खलनायक आहेत असं विधान आज संजय राऊतांनी केलं, विधान म्हणाले.
खरं तर संजय राऊत यांच्या बोलण्याला मी काही अर्थ येत नाही. आमचे नितेश राणे बोलतात, ते बोलतील, पण आता खूप झालं. महाराष्ट्राच्या जनतेने सकाळचा 9 वाजताचा भोंगा खूप ऐकला. आता महाराष्ट्राची जनता एकदा कन्फ्यूज झाली, पण देवेंद्रजींच्या नेतृत्वात पुन्हा भारतीय जनता पार्टी मोठी उभारी घेणार आहे. देवेंद्रजींनी 2014 ते 19मध्ये या महाराष्ट्रातले लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि 14 कोटी जनतेच्या मनात देवेंद्रजीबद्दल प्रचंड विकासाचं नेतृत्व म्हणून त्यांच्याबद्दल आदर आहे. संजय राऊत सारखे किती लोकांनी बडबड केली तरी त्यांच्या नेतृत्वाला काही त्या ठिकाणी ते कमी करू शकत नाही. देवेंद्रजीचं नेतृत्व हे सूर्यासारखा इमानदार नेतृत्व आहे आणि हे काही मला संजय राऊतला सांगायची गरज नाही.
सर, स्मार्ट मीटरवरतून तुमच्यावरती विरोधक आरोप करतायत. चंदा दो धंदा लो ही पद्धत भाजपने अवलंबली आहे, कारण इलेक्ट्रॉनिक बॉन्डमध्ये या स्मार्ट मीटर तयार करणाऱ्या कंपन्यांनी भाजपला पैसे दिले असा आरोप विरोधक करतायत. त्यामुळे स्मार्ट मीटरच्या बाबतीत भाजपची भूमिका काय आहे? तुम्ही स्वतः ऊर्जा मंत्री होता.
स्मार्ट मीटरचा निर्णय उद्धव ठाकरे सरकारमध्ये नितीन राऊतच्या काळात झाला. स्मार्ट मीटरचा निर्णय उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये नितीन राऊतच्या काळात झाला आणि देवेंद्रजींनी सांगितलं कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीच्या घरातलं स्मार्ट मीटर लागणार नाही जोपर्यंत जनतेच्या मनातलं कन्फ्युजन दूर होत नाही. आणि सोबतच त्यांनी सांगितलं केवळ इंडस्ट्रीयल ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लॉसेस आहे, ज्या ठिकाणी 100 रुपयाची वीज जातं पण 80 रुपये येतात, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी स्मार्ट मीटरच्या माध्यमातून लॉसेस थांबवू शकतो अशा इंडस्ट्रीयल मीटरला त्या ठिकाणी LTSTला असे मीटर लागणार आहेत. जोपर्यंत जनतेच्या मनातलं कन्फ्युजन दूर होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई देवेंद्रजी करणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये पुन्हा एकदा हा नवीन नरेटिव्ह आहे, नवीन खोटारडेपणा आहे की स्मार्ट मीटर लावणार, जनतेचा पैसा लुटणार. खरं तर स्मार्ट मीटरचा निर्णय ज्यांनी केला ते उद्धव ठाकरे आणि नितीन राऊत यांनी केला आहे. मला वाटतं आता या ठिकाणी याबद्दल जाणून बुजून पुन्हा एकदा देवेंद्रजींना या नरेटिव्हमध्ये फसवण्याकरता काम होत आहे.
म्हणून कायमस्वरूपी योजना रद्द करण्याचा काही विचार आहे का?
न्यूज अँड थ्रो अशी भाजपची प्रवृत्ती आहे.
तुमची काही मागणी आहे का? कायमस्वरूपी योजना रद्द करण्याची गरज आहे की याच्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे?
मी कालच सांगितलं की त्याची मागणी आम्ही केली देवेंद्रजींना, आजच्या बैठकीतही केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की इंडस्ट्रीयल मीटर हेच त्या ठिकाणी स्मार्ट मीटर लागणार आहे आणि जोपर्यंत जनतेचा संपूर्ण जोपर्यंत जनतेचं समाधान होणार नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई होणार नाही. पण निश्चितपणे जो खोटा बाबी की देवेंद्र फडणवीस सरकारने हे केलं, एकनाथ शिंदे सरकारने हे केलं, स्मार्ट मीटरचा निर्णय उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये तेव्हाचे ऊर्जामंत्री काँग्रेसच्या नेत्यांनी केलेला आहे आणि त्यामुळं मला वाटतं याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे. त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या प्रती आम्ही देणार आहोत. पण देवेंद्रजींनी सांगितलं घरगुती आणि कॉमर्शियल जे त्या ठिकाणी छोटे ग्राहक आहे, जे त्या ठिकाणी मध्यमवर्गीय ग्राहक आहे, याऐवजी केवळ इंडस्ट्रीयल ग्राहक LT ST जे आहेत त्या STच्या लाईनवर ज्या ठिकाणी लॉसेस आहे त्या ठिकाणीच ते त्या ठिकाणी सांगणारा योग्य भूमिका ते मांडतील. ते त्या खात्याचे मंत्री आहे, त्यामुळे जे या ठिकाणी बैठकीत झालं ते मी तुम्हाला सांगितलं आहे.
सर, लोकसभेची आकडेवारी जर पाहिली विधानसभा वाईज तर 21 असे विधानसभा मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी महाविकास आघाडीचे आमदार आहेत, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला अधिक यश जे आहे ते मिळालेलं पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काळात हे 21 विधानसभा क्षेत्र.
38 विधानसभा अशा आहेत ज्यामध्ये आमचे सहयोगी अपक्ष आमदार आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचे मागच्या वेळी पराभूत झालेले 38 आमदारांच्या मतदारसंघात लीड आहे. आमचे काही मतदारसंघ हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कमी दिसतात आहे, पण मला विश्वास आहे की खोटारडेपणा जो जनतेमध्ये केला, कधी एक वेळा खोटं बोलता येतं, दुसऱ्यांदा खोटं बोलता येत नाही. संविधानाच्या नावानं आदिवासींना त्या ठिकाणी हक्क आम्ही काढणार आहोत या नावाने, काही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना कन्फ्यूज करून मोठ्या प्रमाणावर जे मतं घेतले आहेत पुन्हा ते मतं आम्ही वापस आणू आणि या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीने पुन्हा एकदा महायुती येईल. मोठ्या प्रमाणावर मतदारसंघ समोर आहेत. आता ते जनतेला दाखवण्याकरता काही आकडे मांडतात आहे, पण आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आघाडी घेऊ आणि आमचं सरकारसुद्धा त्या ठिकाणी चांगलं काम करेल. एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारांचं सरकार शेतकरी शेतमजुराच्या मागण्या पूर्ण करेल, शेतकऱ्याकरता काम करेल, ज्या ठिकाणी कमी राहिलो त्या ठिकाणी काम करेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राची जनता समाधानी होईल याकरता सरकार काम करेल अशी मला अपेक्षा आहे.